गेल्या दोन दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका आता टोमॅटो पिकाला सुद्धा बसताना दिसत आहेत. एकीकडे बाजारभावाने आणि दुसरीकडे आसमानी संकटामुळे आता टोमॅटो उत्पादकाची सुद्धा डोकेदुखी वाढल्याचं चित्र अ, लासलगावजवळ असलेल्या कोटमगाव या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी अ, जास्त जमिनीमध्ये पाणी जिरल्यामुळे या ठिकाणी जे टोकरांच्या आधारावर अ, टोमॅटोचे जे रोप आहे तर ते बांधण्यात आलेले होते आणि टोकरच कोसळल्यामुळे टोमॅटोचे रोपसुद्धा अ, जमिनीवर पडलेले आहेत. त्याच्यामुळे टोमॅटोचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. तर ह्या आपण या ठिकाणी शेतकऱ्याशी बातचीत करणार आहोत. मला हे सांगा की तुम्ही अ, किती एकरामध्ये टोमॅटो लावलेले होते, किती खर्च आलेला आहे, आज रोजी काय बाजारभाव मिळतोय आणि तुमचं काय नुकसान झालं आहे?
आम्ही दीड एकरावर टोमॅटोचे उत्प पीक घेतलेलं होतं आणि साधारणतः दीड एकराला एक ते दहा ला एक लाख दहा हजार रुपये खर्च केलेला होता. परंतु दोन दिवसापासून जे अतिवृष्टी चालली आहे त्या खूप जास्त पाऊस झाल्यामुळे खूप पाणी वाहिलं आणि जमीन भुसभुशीत झाली. त्याच्यामुळे हे टोकराचा जो साठा केला, तार टोकर जे तार बांबू लावले ते पूर्ण भुसभुशीत झाल्यामुळे खाली निघून गेलं आणि पूर्ण प्लॉट जो आहे तो जमिनीवर असा प्लेन झाला आहे. त्याच्यामुळं पाणी वाहिलं आणि त्याच्यातून त्याचे पानं खराब झाले आहे. टोमॅटोचं पिकाचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, बाजारभाव पण आता काढणीलाच आलेला प्लॉट आहे, पण बाजारभाव शंभर रुपये कॅरेट, पन्नासपासून तर शंभर रुपयापर्यंत जात आहे. त्याच्यामुळं मातीमोल भाव या टोमॅटोला मिळत आहे. त्यामुळे जो काही जे पीक घेतलं आहे त्याचं शंभर टक्के नुकसान तर झालेलं आहे, परंतु बाजारभाव तर नाहीच आहे, परंतु अतिवृष्टीमुळे ते काही हातात येत नाही. उलटं शेती करायची का नाही अशी परिस्थिती आम्हाला शेतकऱ्यांना निर्माण झालेली आहे.
एकंदरीत पाहता अ, नुकसान जी झालेली आहे ती शासनाकडून मिळेल का नाही याची शाश्वती नाही आहे आणि आता शेती करावी का नाही करावी असा मोठा प्रश्न आता ह्या तरुण शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. Umesh Parik, T V nine Marathi, Niphad, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.